अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावण महिन्यातील शनिवार आणि शनिवारी तुम्हाला मुलांसाठी अशी काही सेवा आणि उपाय करायचे आहे, सॉरी उपाय करायचे आहे, त्यामुळं मुलांच्यात जे काही दोष आहेत ते निघून जातील. श्रावण महिना इतका पवित्र असा आहे, हिंदू धर्मानुसार श्रावण महिन्याला अत्यंत असं महत्त्व आहे आणि श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाला कुठली नाही कुठली सेवा आणि उपाय केले तर त्याचा आपल्याला निश्चितच फायदा होत असतो. तसंच उद्या शनिवार आहे आणि शनिवारी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे मुलांसाठी, त्यामुळं मुलांची मुलं व्यसनाधीन असतील, मुलं हट्टी असतील, जिद्दी असतील, उलट बोलत असतील किंवा मुलं अभ्यास करत नसतील, केलेला अभ्यास लक्षात ना राहत नसेल, मुलांच्या अभ्यासात प्रगती, नोकरीत प्रगती, व्यवसायात प्रगती, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी सगळ्यांना एक अगदी मनापासून जे दादा लोकं व्हिडिओ बघत असतील, ताई लोकं व्हिडिओ बघत असतील, त्या सगळ्यांना एकच विनंती करते की तुम्ही तुमच्या मुलींना कराटेसारख्या कोर्सला घाला, कारण त्यामुळं त्या स्वतःचं संरक्षण करतील. दुसरी गोष्ट, आपण आपल्या मुलींना सांगत असतो, तू असं वाग, तसं वाग, हे कर, ते कर, हे का कपडे घालू नको, ते कपडे घालू नको. आणि मुलींनीसुद्धा कपडे घालत असताना अंग भरून कपडे घालावे, ज्यानुसार मुलांची नजर आपल्या अंगावरती न वाईट पडत असते आणि त्यामुळं मुली त्या गो मुलांच्या नजरेत म्हणजे असं त्या वाईट नजरेनं बघत असतात मुलं. आणि मुलांना प्रत्येक आईनं आपल्या मुलाला सुसंस्कृत असं शिक्षण द्या, मुलाला अध्यात्माकडं न्या, मुलाला सांगा, अरे बाबा जशी तुझी बहीण घरात आहे तसं बाहेरच्या मुली तुझ्या बहिणी आहेत, जशी मी आई आहे तशी बाहेरच्या स्त्रिया तुझ्या आई आहे. म्हणजे बाहेरची स्त्री जी आहे, मुलगी जी आहे, जसं आपल्या घरातली आई आणि बहीण आहे त्याच पद्धतीनं तू त्या प्रत्येक मुलीकडं आणि आईकडं बघत जा. आणि प्रत्येक मुलाकडून रोज केंद्रातले असू दे, तुमच्या कुठल्या गुरूंचा असू दे, मंत्र म्हणून घ्या, स्वामी समर्थांचा जप म्हणून घ्या, त्यांना अध्यात्माचं महत्त्व समजेल असं तुम्ही त्यांच्या कानावरती काही गोष्टी घाला. त्यामुळं आत्ता जे महिलांच्यावरती अन्याय होतो, मुलींच्यावरती, छोट्या छोट्या मुलींच्यावरती अन्याय होतो, हे होणार नाही आहे. तर हे सगळ्यात पहिला प्रत्येक घरातल्या स्त्रीनं आणि पुरुषांनी करायला पाहिजे, आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजेत.
आता मेन विषयाकडे वळूया. आपली मुलं व्यसनाधीन आहेत, हट्टी आहेत, जिद्दी आहेत, कोणतीच गोष्ट ऐकत नाहीत, प्रतिउत्तर देणं, उलट बोलणं, आईवडिलांचा आदर न करणं, आईवडिलांचा अपमान करणं, व्यवसायामध्ये त्यांना यश न येणं, नोकरीमध्ये पाहिजे ते त्यांच्या मनासारखी नोकरी न मिळणं, मनासारखं प्रमोशन न मिळणं किंवा अभ्यास केलेला लक्षात राहत नसेल. अभ्यास लक्षात राहण्यासाठी कुठलीही परीक्षेमध्ये चांगल्या मार्काने यश येण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये कोण कधी कसं येईल आणि कुणाची नजर आपल्या घराला किंवा आपल्या मुलांना कशी लागेल आपल्याला माहीत नसतं. आणि आपली मुलं चांगली वागत असतात, आपली मुलं चांगलं करत असतात, त्यावेळेला बाहेरचा एखादा येतो आणि आपल्या मुलाला नजर लावून जातो आणि आपल्या मुलाला त्यामुळं दोष निर्माण होतात आणि मुलं मग वेगळ्या मार्गाने चालायला सुरू करतात. म्हणून मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही शनिवारी, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार करायचा आहे. रविवार, सोमवार अजिबात तुम्ही हा उपाय करायचा नाही. उद्या समजा शनिवार आहे, उद्या तुम्ही तीन वेळा करायचा, त्याच्यानंतर मंगळवार आणि बुधवार. समजा मंगळवार, बुधवार, गुरुवार केला तर चालेल, पण तीन दिवस सलग आणि दिवसातून तीन वेळ हा उपाय करायचा आहे. सकाळी सगळ्यात पहिल्यांदा सहाच्या आधी मुलग्याला उठून बसायला लावायचं, अंथरुणात बसला तरी चालेल. एक ग्लास पाणी घ्यायचं, त्यामध्ये सेंदव मीठ, काळं मीठ जे असतं नमक, ते टाकायचं आणि अँटी क्लॉकवाईज सात वेळा त्या मुलावरून तुम्ही उतरायचं. ते उतरत असताना तुम्ही मुलांचे काय जे त्रास आहेत ते बोलायचे. समजा तुमचा मुलगा अभ्यास करत नसेल, मुलाला नजर लागली असेल तर तुम्ही म्हणा माझा मुलगा चांगल्या पद्धतीने अभ्यास करतोय, माझा मुलगा चांगला वागतोय, माझ्या मुलग्याला खूप चांगली प्रगती आहे, म्हणजे पॉझिटिव्ह बोला. आणि आल्या गेल्याची, शेजाऱ्या पाजाऱ्यांची, दृष्ट लावणाऱ्यांची, जे काय आजी आज आपल्या आजी आई आजी म्हणायच्या ते म्हणा. आणि सात वेळा उतरल्यानंतर हे पाणी तुम्ही बाहेर रस्त्याला वाटेवरती ओतायचं किंवा एखाद्या काटेरी गुलाबाच्या झाडाखाली किंवा काटेरी लिंबूचं झाड वगैरे असेल त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं. हे सकाळी केला, तसं दुपारी आणि तसंच संध्याकाळी. पण दुपारी मुलं शाळेत जात असतील तर तुम्ही संध्याकाळी सहा वाजता आणि त्यानंतर रात्री झोपताना एकदा, असं तीन वेळा करायचं. मग परत दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, असं तुम्ही तीन दिवस सलग तीन वेळा दिवसातून, म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा सकाळी आणि मुलं दुपार शाळेतून आली नंतर सहा वाजता आणि रात्री झोपताना, असं तीन वेळा. समजा आता उद्या शनिवारी सुरू केला, रविवारी सोमवारी करायचं नाही, त्यामुळे मंगळवार बुधवार तुम्ही करू शकता. किंवा समजा मंगळवार, बुधवार, गुरुवार तुम्ही हे करायचं. अशा पद्धतीनं तुम्ही हे मिठा काळ्या मिठाच्या पाण्यानं जर तुमच्या मुलांची नजर काढली तर तुमच्या मुलांच्यातली नजर लागलेली जी आहे ती लवकर निघेल. त्यांच्यामधली नकारात्मकता, जे वाईट दोष, व्यसन जे आहे ते सगळं निघून जाईल. हे सगळं तुम्ही तुमच्या मुलांसाठी आईने करायचा उपाय आहे. त्यामुळं सगळ्या आई ज्या आहेत आता व्हिडिओ बघतात त्यांनी सकाळी उद्या करा. हे व्हिडिओ माझे जर तुम्हाला आवडले असतील तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. सगळ्यांना जाता जाता एक सांगते की तुमच्या मुलींना तुम्ही ज्या वेळेला बाहेर पाठवता त्यावेळेला त्यांना सुरक्षितता आहे का ह्याची खात्री करून पाठवा. कुणावरतीही विश्वास ठेवू नका, कारण आज तुम्ही बातम्या ऐकताय, हे बदलापूर म्हणा किंवा शिये असे कितीतरी प्रकरणं ह्या कल म्हणजे कलकत्त्याचं वगैरे अशी चार पाच प्रकरणं ही इतकी झालेली आहेत. आणि मी तर म्हणते की शासनानं इतका वेळ ह्या जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा देण्यासाठी जे वेळ लावला आहे तो न देता त्यांना लगेच फाशी द्यायला पाहिजे. लाडकी बहीण योजना जी केलेली आहे त्या दीड हजार रुपये महिलांना देण्यापेक्षा, लाडक्या बहिणीला देण्यापेक्षा लाडक्या बहिणीचं संरक्षण करायला येईल असे काहीतरी शासनानं, सरकारनं, मुख्यमंत्र्यानं विचार केला पाहिजे आणि महिलांची सुरक्षितता वाढवली पाहिजे. तसंच ज्या आरोपीनं ह्या लहान लहान मुली म्हणा किंवा जे डॉक्टर आहे अशा गोष्टीवर ज्या महिलांवरती मुलींवरती अत्याचार बलात्कार झाला आहे ह्या आरोपीला जिथल्या तिथे लगेचच्या लगेच फाशी दिली पाहिजे. असे जर नियम काढले तर पुढं असे प्रकार घडणार नाहीत. आणि सगळ्या आईवडिलांना एक विनंती करते की आपल्या मुलांना मुलींना स्वामी केंद्रात असू दे, दत्ताच्या ह्याच्यात असू दे, अध्यात्मातला थोडा तरी तुम्ही त्यांच्यावरती संस्कार करा, त्यामुळे अशा गोष्टी घडणार नाहीत. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून ह्यामध्ये काय वाटलं तर तुम्ही कमेंट करा. माझ्या मुलीनं सुद्धा यूट्यूब चॅनल डेली व्लॉगचं चालू केलं आहे, तिच्याही व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांचं आमच्या दोघींवरती खूप प्रेम आणि प्रोत्साहन असल्यामुळं आम्ही तुमच्या प्रोत्साहन प्रेमामुळे व्हिडिओ बनवतो. ते व्हिडिओला आम्हाला तुम्ही प्रोत्साहन देता त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहे. तुम्हा सगळ्यांना स्वामीचरणी प्रार्थना करते की दीर्घायुष्य मिळू दे, सगळ्यांना सुख समाधान आनंद मिळू दे आणि सगळ्यांचं स्वामी संरक्षण करू देत. श्री स्वामी समर्थ.